नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. जागतिक वन दिन अर्थात एकवीस मार्च या दिवशी जागतिक वन दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर या जागतिक वन दिन कार्यक्रमाप्रसंगी भाषण व संपूर्ण या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं यावरच आधारित आजचा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया हा जबरदस्त सूत्रसंचालनाचा व्हिडिओ. सुरुवातीला स्वागत आणि प्रास्ताविक कसं करावं, भाषण कसं करावं या तिन्ही माहिती यामध्ये या ठिकाणी देतोय. नमस्कार. हरित स्वप्नांचं बीज रोवणाऱ्या निसर्गप्रेमाने भारावलेल्या सर्व पर्यावरण प्रेमींना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण जमलो आहोत जागतिक वन दिन साजरा करण्यासाठी. वने म्हणजे जीवनाचं अधिष्ठान, पर्यावरणाचं रक्षण आणि भविष्याच्या पिढ्यांसाठी एक मौल्यवान देणगी. मी निवेदक विठ्ठल पवार या कार्यक्रमाचा सूत्रधार होण्याचा बहुमान मला या ठिकाणी लाभलेला आहे. मी सर्व मान्यवरांचं, पाहुण्यांचं, शिक्षक वर्गांचं, विद्यार्थ्यांचं, पर्यावरण प्रेमींचं प्रथमतः मनपूर्वक स्वागत करत आहे. चला आज आपण आजचा एक दिवस एक सकारात्मक विचारानं त्या दिवसाची सुरुवात या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी करूया. वन वाचवा, जीवन वाचवा, पर्यावरण राखा, पृथ्वी जगवा. कार्यक्रमाची रचना आणि आकर्षक ओळी. प्रथमतः उद्घाटन आणि पूजन होत असताना सूत्रसंचालकानं त्या ठिकाणी असं बोलावं, कार्यक्रमाचा शुभारंभ पर्यावरण पूजनानं करूया. निसर्ग हा आपल्या जीवनाचा आत्मा आहे आणि या पवित्र निसर्ग पूजनासाठी मी व्यासपीठावरील मान्यवरांना आमंत्रित करतोय. मान्यवरांचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे आणि या प्रसंगी उद्घाटन गीत किंवा कविता सादरीकरण. आता आपण निसर्गाचं गाणं या गवळणीसारख्या कोमल भावनेनं भरलेल्या कवितेनं या ठिकाणी सुरुवात करूया. चला जाऊ निसर्गात, चला जाऊ निसर्गात, गाणं गाऊ तिथं, माणसात निसर्गाचं घट्ट करू नातं. तीन, प्रमुख पाहुण्यांचा परिचय आणि स्वागत. या प्रसंगी सूत्रसंचालन असं करावं. आजच्या या प्रसंगी आपल्याला मार्गदर्शनासाठी जे मान्यवरांना आपण आमंत्रित करण्यात आले ते त्या पाहुण्यांचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांचं कार्य आणि योगदान एक दहा पंधरा सेकंदामध्ये सूत्रसंचालकाने सांगून या ठिकाणी ते उपस्थित आहेत आणि त्यांचं या ठिकाणी आपण प्रेरणादायी विचार या प्रसंगी ऐकणार आहोत. चार, विद्यार्थ्यांचं सादरीकरण. या प्रसंगी सूत्रसंचालकानं असं बोलावं, आता आपल्या विद्यार्थ्यांनी निसर्गाच्या महत्वावर आधारित नाटिका आणि गाणी सादर केली आहेत. मी विद्यार्थी गट किंवा संस्था यांचं नामोल्लेख करून त्यांना मंचावरती येण्यासाठी मी आमंत्रित करतोय.
पाच, पर्यावरण संकल्प आणि घोषणाबाजी. या प्रसंगी निवेदन असं करावं, आपण सर्वजण पर्यावरण रक्षणाचा संकल्प करूया. वृक्ष लावा, वने वाचवा, पर्यावरणाचं रक्षण करा. तसेच निसर्ग रक्षणाबाबत प्रेरणादायक उदाहरण देताना चिमणीची कथा या ठिकाणी सूत्रसंचालकाने सांगावी की एका वनव्यात चिमणी पाण्याचा थेंब घेऊन वनवा विझवण्याचा प्रयत्न करत होती. दुसऱ्या प्राण्यांनी तिची थट्टा केली, पण चिमणी म्हणाली, मी माझ्या परीनं प्रयत्न करत आहे. या कथेचा संदेश हाच आहे की आपण प्रत्येकानं आपापल्या स्तरावर पर्यावरण रक्षणासाठी योगदान द्यायलाच हवं. कार्यक्रमातील साहित्यिक स्पर्श, कविता सादरीकरण अर्थात पुणे जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्याचे प्रसिद्ध साहित्यिक लक्ष्मण लक्ष्मणराव शिंदे यांचं डोंगराचं दुःख ही कविता जर या ठिकाणी सूत्रसंचालकानं सादर केली, डोंगराचं दुःख काय जळतंय वनव्यात तुम्हाला कुठं माहीत, वनवा लावून डोंगराला तुम्ही निघता घाईत, अशा रीतीनं या कविता वापराव्यात. त्यातल्या असणाऱ्या त्या प्रेरणादायक चारोळ्या देखील या ठिकाणी अशा वापराव्यात. वर आभाळी बघता नाही पावसाचा झोक, कोंब जळती रानात पडे काळजाला भोक, अशा रीतीनं त्या चारोळ्या कविता या ठिकाणी वापराव्यात. आणि कार्यक्रमाचा समारोप आणि आभार प्रदर्शनाच्या प्रसंगी कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मी सर्वांचा आभार मानतो. त्यामध्ये शिक्षक असतील, विद्यार्थ्यांचे परिश्रम, उपस्थित प्रेक्षकांचं सहकार्य. आपण सर्वांनी आजपासून निसर्ग संवर्धनाचा संकल्प करूया. एक झाड लावा, त्याचं संगोपन करा, अशा रीतीनं संदेश तुम्ही देऊ शकता. समारोप संदेश सूत्रसंचालकाने असा द्यावा, वन वाचवा, पाऊस वाढवा, पर्यावरणाचा समतोल राखा. चला या विचारांनी प्रेरित होऊन पर्यावरण रक्षणासाठी कार्य करू. धन्यवाद. आता या कार्यक्रमासाठी अत्यंत महत्त्वाच्या टिप्स सूत्रसंचालकांनी लक्षात घ्याव्या. त्या म्हणजे निसर्गाच्या महत्त्वावर आधारित प्रेरणादायी कथा आणि उदाहरणांचा समावेश करा. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणामध्ये विविधता आणा. उदाहरणार्थ नाट्य असतील, गाणे असतील, घोषवाक्य असतील. कार्यक्रमाच्या संकल्पनेशी सुसंगत आकर्षक ओळी आणि चारोळ्या सूत्रसंचालकांनी तयार ठेवाव्यात. याप्रमाणे सुधारित सूत्रसंचालन व भाषणाने तुमचा कार्यक्रम मला वाटते अधिक अधिक प्रभावी आणि प्रेरणादायी ठरेल. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.